तो नेमका कोणाला पिस्तूल विकणार होता? आणखी किती जणांना अटक होणार? येळावी येथील एक युवक जेरबंद, डीबी पथकाची कारवाई. तासगाव निमणी रोडवर तासगावच्या डीबी पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी सुशांत संजय चव्हाण, बसस्टँड जवळ येळावी याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून एक पिस्तूल, जिवंत काडतूस व मोटरसायकल असा एक लाख दहा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले. तासगाव तालुक्यात अनेक ठिकाणी अवैध शस्त्र बाळगणं व त्याची विक्री करणं असे गुन्हे घडत आहेत. त्यामुळे अशा गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश नूतन पोलीस उपअधीक्षक अशोक भवड, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिले. दरम्यान तासगाव निमणी रस्त्यावर आदित्य मंगल कार्यालयाजवळ एक जण अवैध शस्त्र विक्री करण्यास येणार आहे, अशी माहिती गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अमित परीट आणि विवेक यादव यांना मिळालेली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांच्यासह डीबी पथकानं आदित्य मंगल कार्यालयाजवळ सापळा लावला. त्यावेळी एक युवक संशयास्पदरित्या त्या ठिकाणी फिरत असल्याचं दिसून आलं. त्याची चौकशी केली असता त्याच्याकडे एक पिस्तूल, जिवंत काडतूस मिळून आलं. त्यावेळी त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना आहे का अशी विचारणा करण्यात आली. त्यावेळी त्याने तो नसल्याचं सांगितलं. त्यामुळे पुढील चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्याची चौकशी होऊन तो ते पिस्तूल कोणाला विकणार होता अशी टोळी तालुक्यात कार्यरत आहे. याची चौकशी होऊन आणखी किती जण अटक होणार हे पाहावं लागणार आहे. त्याच्याकडून एक पिस्तूल, जिवंत काडतूस, मोटरसायकल असा एक लाख दहा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नूतन पोलीस अधिक उपअधीक्षक अशोक भवड, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, अमित परीट, विवेक यादव, अमोल चव्हाण, सागर मगदुम, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, अर्जुन मोरे, अमित पवार यांच्या पथकाने कारवाई केली. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.